गेल्या 5 ते 7 वर्षापासून ज्या क्षणाची राजकारणी मंडळी आतुरतेने वाट पाहत होती तो क्षण नुकताच आला आणि देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील राजकारणामधील एक मोठा भूकंप अशाच या स्थितीचे वर्णन करावे लागेल. मुंबईमध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्या उपस्थितीमध्ये अर्चनाताई पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. गेल्या 5 ते 7 वर्षापासून अर्चनाताई पाटील यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा राजकीय वर्तुळात चालू होती आणि अखेर काल तो मुहूर्त जुळून देखील आला. भारतीय जनता पार्टीच्या या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी लातूरहून मुद्दामहून भारतीय जनता पार्टीचे बडे नेते मुंबईला गेले होते. विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, गुरुनाथ मगे, देवीदास काळे यांच्यासह आदी बरेचसे मोठे कार्यकर्ते मुंबईमध्ये गेलेले होते. मुंबई भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये हा प्रवेशाचा सोहळा ठेवण्यात आला होता. या प्रवेशानंतर एक पत्रकार परिषद देखील झाली. या पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अर्चनाताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अर्चनाताई पाटील यांनी काय मनोगत व्यक्त केले या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही या भाजप प्रवेशामुळे लातूर जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील राजकारणामध्ये काय बदल होणार आहे, येथील समीकरणे कशी बदलणार आहेत या संदर्भातील विश्लेषण करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीमध्ये एक बडे नेते आल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नक्कीच मनोबल वाढलेले आहे. लातूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाचा वरचष्मा आहे. लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या अर्चनाताई पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला निश्चितच फायदा होणार आहे आणि राजकारणातील समीकरणं देखील बदलणार आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळी अनपेक्षितपणे आमदार अमित भैया देशमुख यांनी गेल्या 2 ते 3 टर्मपासून हुलकावणी देत असलेले डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांच्या या प्रयत्नाला फळ देखील आले असेच म्हणावे लागेल. लातूर लोकसभा मतदारसंघातील या जागेवर सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी काँग्रेस पक्षाने जाहीर केली. तसेच भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांची देखील भाजपने उमेदवारी जाहीर केली. या दोन तुल्यबळ उमेदवारामध्ये लढत होणार असल्यामुळे येथील राजकीय वातावरण गरम झालेले आहे. लातूरच्या राजकारणामध्ये मराठा विरुद्ध लिंगायत असा वाद मध्यंतरी होता. त्याला अनेक कारणे देखील आहेत. महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तसेच शिवराज पाटील चाकूरकर यांना पराभूत करण्यासाठी देशमुख कुटुंबियांनी प्रयत्न केले अशी ही वदंता आहे. त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये बरेच वाद होऊन गेले आणि येथील राजकारणाला एक वेगळे वळण लागले होते. परंतु आता पुलाखालून बरेच पाणी गेल्यामुळे आता परिस्थिती वेगळी दिसत आहे. ज्यावेळी लातूर लोकसभेची तिकिटाची चर्चा चालू होती त्यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिवाजी काळगे यांना तिकीट मिळवण्यासाठी अमित भैया यांनी आपले वजन दिल्ली दरबारी खर्च केले. पक्षश्रेष्ठींकडे त्यांनी या संदर्भामध्ये हा विषय रेटून धरला आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश देखील आले. अमित भैया देशमुख यांनी शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यामागचे वेगवेगळे कारणे सांगितली जात आहेत. त्या संदर्भात आपण आता बोलूया. अर्चनाताई पाटील यांचा भाजप प्रवेश होणार हे गेल्या अनेक दिवसापासूनची चर्चा होती आणि लातूर शहर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी अर्चनाताई यांना उमेदवारी देणार अशीही चर्चा होती आणि त्यामुळे लिंगायत समाज आपल्यापासून दुरावू नये, लिंगायत समाजाची सहानुभूती आपल्याला मिळावी म्हणून अमित भैया देशमुख यांनी शिवाजी काळगे यांना उमेदवारी देऊ केली.
शिवाजी काळगे हे मालाजंगम, लिंगायत समाजामध्ये मालाजंगम आणि लिंगायत असे दोन वर्ग दिसून येतात. या लिंगायत समाजाची सहानुभूती आपल्याला निश्चित मिळेल आणि त्याचा फायदा होईल, यासाठी अमित देशमुख यांनी ही खेळी खेळली असेही बोलले जात आहे. यामुळे एक वातावरण बदलले आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे पारडे जड झाले असेही म्हटले जात होते. तशी हवा देखील मध्यंतरीच्या काळात दिसून येत होती. प्रचारामध्ये काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीने आघाडी घेतली होती, परंतु काल मुंबईमध्ये राजकीय भूकंप झाला आणि ज्या गोष्टीची गेल्या 7-8 वर्षापासून राजकारणामध्ये चर्चा होती त्या शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चनाताई पाटील यांचा पक्षप्रवेश मुंबईमध्ये झाला. अर्चनाताई पाटील ह्या गेल्या 30 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये चांगला दबदबा आहे. आता त्या राजकारणामध्ये आल्यामुळे भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे का असा प्रश्न जर उपस्थित झाला तर त्याचे उत्तर होय असे द्यावे लागेल. निश्चित फायदा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. केवळ लातूर मतदारसंघामध्येच याचा फायदा होणार नसून धाराशिव मतदारसंघात देखील त्याचा फायदा होणार आहे. कारण त्याला कारण देखील तसेच आहे. शिवराज पाटील यांचे मानसपुत्र बसवराज पाटील यांनी देखील मध्यंतरी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आता त्यांच्या पाठोपाठ डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. अर्चनाताई पाटील यांच्यासोबतच उदगीरचे माजी नगराध्यक्ष व गेल्या 7-8 वेळेस ते नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले एक बडे प्रस्थ, ज्यांना सावकार म्हणून ओळखतात, ते राजेश्वर निटुरे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. त्याचा देखील उदगीर भागामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रवेश निश्चित फायदा होऊ शकतो. अशा या एकंदर प्रवेशामुळे राजकीय वातावरण पालटले गेलेले आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक मोठा हादरा काँग्रेस पक्षाला बसलेला आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्चनाताईंच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला निश्चित फायदा तर होणारच आहे आणि भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर झाला असेच म्हणावे लागेल. राजकीय विश्लेषक तसा अर्थ देखील काढत आहेत.
आणि भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने ही जागा तशी सोपी होती, परंतु शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीमुळे ही जी फाईट होणार होती ती आता एकतर्फी झाली असेही म्हटले जात आहे. याचा फायदा कितपत होईल, शिवाय भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किती मताधिक्याने निवडून येतील, सुधाकर शृंगारे दुसऱ्यांदा लोकसभेत जातील का नाही, याबद्दलची उत्सुकता प्रत्येकाला आहेच आणि त्याचे उत्तर आपल्याला 4 जून नंतर निश्चित मिळणार आहे. परंतु एकंदर अर्चनाताई पाटील यांच्या या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीचे मनोबल निश्चित वाढलेले आहे. या पक्षप्रवेशासाठी अर्चनाताई पाटील यांच्यासोबत त्यांच्या दोन कन्या, त्यांचे पती शैलेश पाटील चाकूरकर हे देखील मुंबईमध्ये गेलेले होते. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार होत्या, परंतु त्याला त्यांचे पती शैलेश पाटील चाकूरकर यांनी विरोध केला होता असेही बोलले जाते. परंतु त्याचे खंडन कालच शैलेश पाटील चाकूरकर यांनी मुंबईमध्ये माध्यमांशी बोलताना केलेले आहे. आपला असा कुठलाही विरोध नव्हता. काँग्रेस पक्षाला अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी दिली जाईल अशी मध्यंतरी चर्चा होती, परंतु काँग्रेस पक्षाने अर्चनाताई पाटील यांना लातूर ग्रामीण मतदारसंघाची उमेदवारी देऊ केली. आम्ही लातूर शहर मतदारसंघामधून अर्चनाताई पाटील यांना काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी मागितली होती, परंतु ती पक्षश्रेष्ठीने न दिल्यामुळे हा पक्षप्रवेश लांबणीवर पडला असे शैलेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. एकंदर आता खरा सामना रंगणार तो आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. प्रचाराच्या रणधुमाळी एकदम वेगळ्या वळणावर पोहोचणार आहेत. वातावरणामध्ये गरमी वाढलेली आहे, तसे राजकारणातील ही गरमी देखील आता आपल्याला पाहावयास मिळणार आहे आणि या सर्वाची खरी रंगत आपल्याला पाहायला मिळणार आहे ते होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये. विधानसभा निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील यांना भारतीय जनता पार्टी लातूर शहर मतदारसंघातून निश्चित उमेदवारी देणार याबद्दल कुठलीही आता तीळ मात्र शंका नाही. अर्चनाताई पाटील आणि अमित भैया देशमुख हा सामना निश्चित रंगणार आहे. तो कसा रंगणार आहे याबद्दलचे विश्लेषण आपण विधानसभा निवडणुकीमध्ये करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni.